नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या आवळ्याचा सीझन चालू झाला आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आवळा किती गुणकारी आहे. तर आवळ्याचं ज्यूस, आवळ्याची चटणी किंवा आवळ्याचा मोरांबा तर आपण नेहमी बनवतो. आज आपण आवळ्याचं चटपटीत प्रमाणबद्ध पद्धतीने इथे लोणचं बनवलं आहे. हे लोणचं अगदी वर्षभर व्यवस्थित टिकतं आणि चवीला तर अप्रतिम लागतं. तर ही रेसिपी माझ्या मोठ्या बहिणीची आहे. ती ज्या पद्धतीने ते लोणचं बनवते तीच पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे घेतले आहे. तर शक्यतो असे मोठे डागविरहित आवळे घ्यायचे आहे. हे आवळे धुवून एका रुमालाने पुसून घ्यायचे आहे आणि एका चाळणीमध्ये ठेवायचे आहे. आता आपण हे वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये एक ग्लास पाणी आणि त्यामध्ये एक लिंबाची फोड टाकली आहे, म्हणजे कढई काळी होत नाही. आता आवळ्याची चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि यावर झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. एक 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आवळे छान वाफलेले आहे, छान ओपन झाल्यासारखे दिसत आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि रूम टेम्परेचरवर गार करायला ठेवूयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. आवळे रूम टेम्परेचरवर गार झाले की हे बघा अशा प्रकारे ओपन करून घ्यायची, यातली बी काढून घ्यायची आहे आणि एक एक फोड आपल्याला अशी मोकळी करून घ्यायची आहे आणि फॅनखाली एखाद 2 तासासाठी हे आवळे आपल्याला सुकवत ठेवायचे आहे. आता आपण मसाला तयार करूयात. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला 200 ग्रॅम मोहरीची डाळ घ्यायची आहे. मोहरीची डाळ तुम्ही थोडीफार कमी जास्त केली तरी काही हरकत नाही. मंद आचेवर 2 मिनिटासाठी ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. एक लक्षात असू द्या, डाळ जास्त भाजली गेली तर ती कडवट लागते, त्यामुळे खूप हिचा रंग बदलू द्यायचा नाही, फक्त गरम होईल इतपतच ती आपल्याला भाजायची आहे आणि रूम टेम्परेचरवर गार करायला आता मी ती काढून घेतली आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला 50 ग्रॅम बडीशेप टाकायची आहे. बडीशेपसुद्धा हलकीशी भाजायची आहे मंद आचेवर. त्यामध्ये 3 ग्रॅम लवंगा आणि 3 ग्रॅम काळी मिरी टाकायचे आहे. एखाद मिनिटासाठी आपण भाजून घेऊयात आणि कढईमधून काढून एका ताटामध्ये काढायचे आणि रूम टेम्परेचरवर गार करायचे आहे. कुठल्याही मसाल्याचा रंग बदलू द्यायचा नाही हे लक्षात असू द्या. आता त्याच कढईमध्ये मी पाव किलो शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. हे तेल आता आपल्याला कडकडीत असं गरम करायचं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपली बडीशेपही पूर्णपणे गार झालेली आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायची आणि पल्स मोडवर आपल्याला फिरवून घ्यायची आहे. खूप जास्त फाईन पावडर करायची नाही आहे. तर मी हे बघा अशा प्रकारे मिक्सरवर फिरवून घेतली आहे. आवळा हा खूप गुणकारी आहे, पाचक आहे, तर आहारामध्ये नेहमी आवळा असावा. तर आपलं बडीशेपसुद्धा रेडी आहे आणि इकडे तेलही कडकडीत गरम झालं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि थोडी याची वाफ निघाली की यामध्ये आपल्याला 2 हिरवे वेलदोडे, 2 लवंगा आणि 3 काळे मिरे टाकायचे आहे. खूप जास्त आता खडे मसाले आपल्याला टाकायचे नाही आहे. रूम टेम्परेचरवर तेल पूर्णपणे गार झालेलं आहे. यामध्ये आपण आता मोहरीची डाळ टाकून घेऊयात. त्याचबरोबर बडीशेपची भरड टाकायची आहे. 100 ग्रॅम मी या ठिकाणी काश्मीरी लाल तिखट पावडर वापरली आहे. तुम्ही रेग्युलर तिखटसुद्धा वापरू शकतात.
यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर 25 ग्रॅम आपल्याला यामध्ये काळं मीठ टाकायचं आहे. काळं मीठ अवश्य टाका, त्यामुळे हे लोणचं चटपटीत लागतं. आता याला छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला सुरुवातीला हे तेल कमी वाटत असेल, पण जसं आपलं हे लोणचं मुरतं तर छान याचं तेलाचा तवंग वरती येतो. छान मिक्स करून झालं की यामध्ये आवळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे. आवळ्याच्या फोडी थोड्या फॅनखाली सुकवून घेतल्याने हे आवळ्याचं लोणचं जास्त दिवस टिकायला मदत होते. यामध्ये 3 लिंबांचा रस टाकून घ्यायचा आहे आणि याला आता छान मिक्स करायचं आहे. आणि एक छान स्वच्छ धुतलेली पुसून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. अगदी वर्षभरसुद्धा हे लोणचं बिलकुल खराब होत नाही जर तुम्ही या पद्धतीने बनवलं तर. तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.